harnai च्या ह्युज ज्युनिअर कॉलेज ऑफ आर्ट्स एण्ड कॉमर्सचा 83.33% असा शानदार निकाल लागला असून आर्ट्स शाखेचा 100% तर वाणिज्य शाखेचा 80% निकाल लागला आहे. रिफत सुफियान बानकोटकर 80.50% गुण मिळवून कॉमर्समध्ये प्रथम, तर रीमा शेख अहमद हुनेरकर 63.67% गुण मिळवून कॉमर्समध्ये द्वितीय, फवाद फैयाज खांचे 52.33% गुण मिळवून कॉमर्समध्ये तृतीय आला आहे. फिजाबानू इक्बाल नुरानी 75.17% गुण मिळवून आर्ट्समध्ये प्रथम, तर इकरा जलील बोरकर 82.50 टक्के गुण मिळवून आर्ट्समध्ये द्वितीय, तर अल्फियान कादिर खमसे 41.50 गुण मिळवून आर्ट्समध्ये तृतीय आला आहे. सर्वांचे अभिनंदन.